Satara म्हटलं की राजधानी हा शब्द आपसुकच येतो. satara जिल्ह्यात अनेक गडकिल्ले आणि ऐतिहासिक वास्तू असून त्या इतिहासाची साक्ष देतात. त्यातीलच एक वास्तू म्हणजे साताऱ्याची शान असलेला ऐतिहासिक राजवाडा 1844मध्ये बांधण्यात आला. हा राजवाडा 1876मध्ये ब्रिटिशांनी ताब्यात घेतला. स्वातंत्र्यानंतर या ठिकाणी सरकारी कार्यालय आणि जिल्हा न्यायालयासाठी वापर होत होता. परंतु हा राजवाडा शासनाच्या ताब्यात गेल्यानंतर बंद अवस्थेत राहिल्याने पडझड होऊ लागली आहे. या ठिकाणी अनेक वस्तू चोरीला देखील गेल्या आहेत. शासनाच्या दुर्लक्षपणामुळे राजवाड्यात उतरती कळाच लागली, परंतु जिल्ह्याचे सत्ता केंद्र हाती असताना देखील छत्रपतींच्या वंशजांनी देखील दुर्लक्ष केल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. एकीकडे राजवाड्याकडे दुर्लक्ष करायचे आणि दुसरीकडे शिवजयंतीचा डामडौल कशासाठी, असा संतप्त सवाल समस्त सातारकर व इतिहासप्रेमी करत आहेत.